नमस्कार मित्रांनो, 29 नोव्हेंबर दुपारी 12 वाजेपर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले ही अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मित्रांनो, फॉर्म भरायला फक्त 2 दिवस बाकी आहेत. तारीख वाढेल नाही वाढेल सांगता येत नाही, त्यामुळे जेही विद्यार्थी फॉर्म भरायचे राहिले असतील त्यांनी ह्या अपडेटनंतर तुम्हाला जर त्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा असेल तर लवकरात लवकर भरून टाका, कारण शेवटी साईट स्लो चालते, एखाद्या वेळेस फॉर्म भरायला अडचण येते. त्यामुळे ती अडचण येऊ नये म्हणून जेवढे लवकर तुम्हाला शक्य होईल तेवढे लवकर फॉर्म भरून घ्या. आणि मित्रांनो, काही महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जे खूप विद्यार्थ्यांनी कमेंट केले होते की सर या जिल्ह्याचे अपडेट सांगा, तर ते अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती मध्ये तुम्हाला भेटेल, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येक माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, तर व्हिडिओमधील कोणताही पार्ट मिस करू नका. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता SP Parbhani म्हणजे चालक या पदासाठी जेव्हा हा फॉर्म सबमिट झाला होता तेव्हा 576 टोकन नंबर आला होता आणि 542 ॲप्लिकेशन नंबर आला होता. पण ही अपडेट थोडीशी जुनी आहे, बाकी अपडेट आपण बघणार आहोत. आता 1,500-1,000पर्यंत फॉर्म त्या ठिकाणी आलेले असतील. त्यानंतर गट नंबर 5 दौंड या ठिकाणी 13,000 ते 14,000 फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा म्हणजे मुंबई जिल्हा, या ठिकाणी टोकन नंबर आजच 2 लाख क्रॉस झालेले आहेत. काल संध्याकाळी फॉर्म भरले तेव्हा 1,80,000 टोकन आले होते काही विद्यार्थ्यांचे. आज टोकन नंबर 2 लाख क्रॉस झालेले आहेत. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीही मुंबईलाच जास्त फॉर्म आलेले आहेत, सगळ्यात जास्त फॉर्म मुंबईला आलेले आहेत, कारण मुंबईसाठी ग्राउंड उशिरा होतो, मुंबईची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना ग्राउंड करण्यासाठी वेळ भेटतो आणि त्यानंतर लेखी परीक्षेसाठी सुद्धा चांगलाच 3 ते 4 महिन्याचा तरी टाईम भेटतो. यामुळे सगळ्यात जास्त क्राऊड मुंबईकडे जातो. पण मित्रांनो, ज्यांचं ग्राउंड चांगले आहे, लेखी चांगली, त्यांनी दुसऱ्या जिल्ह्यात नक्कीच फॉर्म भरायला पाहिजे, दुसऱ्या जिल्ह्याकडे नक्कीच बघायला पाहिजे, कारण मुंबईकडे बघताना ज्यांचा ग्राउंड 38 ते 40 आहे असे विद्यार्थी जातात, किंवा ज्यांनी तयारी 2 महिन्यापूर्वी किंवा जाहिरात पडल्यानंतर सुरू केली असे विद्यार्थी मुंबईला जातात. पण ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड 45पेक्षा जास्त आहे, लेखी 85 ते 90च्या दरम्यान सहज येते, त्या विद्यार्थ्यांनी दुसरीकडे जायला पाहिजे. आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरायला पाहिजे हेही अपडेट आपण पुढे बघणार आहोत, तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर कारागृह या पदासाठी नाशिकमध्ये मित्रांनो 41,000पेक्षा जास्त टोकन नंबर आणि 30,000पेक्षा जास्त ॲप्लिकेशन नंबर क्रॉस झालेले आहेत आणि नाशिक जेलचे आज दुपारपर्यंत 50 ते 55 हजारपर्यंत फॉर्म आलेले आहेत. यामधील काही अपडेट कालचे आहेत आणि काही आजचे आहेत. तर ज्या अपडेट कालचे आहेत त्यांच्यामध्ये फॉर्मची संख्या थोडीशी वाढलेली असेल, कारण लास्टचे 2 दिवस बाकी आहेत आणि फॉर्मची संख्या काही मिनिटातच 1000 क्रॉस करत आहे. त्यामुळे मित्रांनो असा तुम्हाला या ठिकाणी फरक दिसेल. यानंतर मित्रांनो गट नंबर 20 वरणगाव या ठिकाणी कालचे अपडेट आहे, एक 38 ते 40 हजार क्रॉस झालेले आहेत. आज तुम्ही जर बघितला तर 40 ते 45 हजार क्रॉस झालेले असतील, पण या ठिकाणी सुद्धा विद्यार्थी जात आहेत. कारण मित्रांनो एखाद्या वेळेस धुळे SRPF किंवा धुळे जिल्ह्याचं ग्राउंड झाल्यानंतर या ठिकाणी त्यानंतर वरणगाव या गटाचा फॉर्म ज्याही विद्यार्थ्यांनी भरलेले असतील त्यांचे ग्राउंड चालू होईल. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा काही विद्यार्थी जात आहेत, कारण ग्राउंडसाठी त्यांना वेळ भेटेल. यानंतर मित्रांनो मुंबई या ठिकाणी अपडेट आपण बघितलेली, 2 लाख टोकन आज क्रॉस झालेले आहेत आणि सर्वात जास्त फॉर्म या ठिकाणी येणार आहेत, यात काही शंकाच नाही. त्यानंतर चालक SP Dharashiv या ठिकाणी मित्रांनो ही अर्धा एक तासापूर्वीची अपडेट आहे. आम्ही स्वतः या फॉर्म भरला होता थोड्या वेळापूर्वी, तेव्हा 8202 एवढे टोकन या ठिकाणी आलेले आहेत. आणि मित्रांनो या ठिकाणी जागासुद्धा तुम्ही चेक करू शकता. तुम्ही जर चालक पदाचा फॉर्म भरला नसेल तर परभणीमध्ये सुद्धा 1,500 ते 2,000 आणि हिंगोलीमध्ये 3,500 ते 4,000 फॉर्म आलेले आहेत मित्रांनो. तर तुम्ही जर चालकचा फॉर्म भरला नसेल आतापर्यंत तर हे अपडेट तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. आणि मित्रांनो तुम्ही जर चालक पदासाठी तयारी करत असाल, तुम्ही जर चालक व्हायचं स्वप्न बघत असाल तर मित्रांनो तुमच्यासाठी हा पुस्तक तुमच्याकडे असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. वाहन चालक भरती हा पुस्तक मित्रांनो विजयपथ पब्लिकेशनचा सचिन कुरुन सर यांनी लिखित आहे. यामधून तुम्ही जे चालक पदाचे 20 मार्काचे प्रश्न येतात ते 20 पैकी 20 या पुस्तकामधूनच येतात मित्रांनो. 100% तुम्ही एकदम डोळे बंद करून हा पुस्तक घेऊ शकता. आणि मित्रांनो एकदा जर तुम्ही पुस्तक घेतलं, याच्यातून तयारी करायला सुरुवात केली तर एकदम सोप्या भाषेत, एकदम सोप्या शब्दात तुम्हाला समजेल असं दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही अनुक्रमणिका बघू शकता मित्रांनो, 1 ते 9 आणि 11 ते 20 एकदम छानपैकी व्यवस्थित प्रत्येक पॉईंट या ठिकाणी दिलेले आहेत. प्रत्येक पॉईंट समजून सांगताना किंवा देताना एकदम व्यवस्थित तुम्हाला समजेल अशा शब्दात दिलेले आहे. कमी शब्दात पण तुम्हाला समजेल अशा स्वरूपात दिलेले आहे. आणि मित्रांनो प्रत्येक चॅप्टर पूर्णपणे वाचून झाल्यानंतर 50 ते 60 प्रश्न तुम्हाला सोडवायला दिलेले आहेत या ठिकाणी. आणि प्रत्येक चॅप्टरमध्ये आकृतींच्या माध्यमातून तुम्हाला समजेल अशा स्वरूपात दिलेले, जेणेकरून तुमच्या प्रत्येक गोष्ट लक्षात राहील. तुम्हाला पेपरमध्ये असे प्रश्न आल्यास लवकर तुम्हाला क्लिक होतील की हा आपण असं बघितलेलं होतं. त्यामुळे एकदम 20 पैकी 20 प्रश्नांची उत्तरे मित्रांनो तुमचे या पुस्तकातून कव्हर होतील. पुस्तकासंदर्भात कोणतेही डाऊट असतील तर तुम्ही खालील नंबरवर मेसेज करा.
विजयपथ पब्लिकेशन यांच्या टीमतर्फे तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर किंवा तुमचं जेही डाऊट असतील ते क्लिअर करून मिळेल. आणि मित्रांनो, आपण पुढच्या अपडेटकडे वळूया. तर या ठिकाणी बघू शकता, मीरा भाईंदर या ठिकाणी 29,875 एवढे टोकन आलेले आहेत मित्रांनो. नाशिक कारागृहाचं आपण बघितलेलं होतं आधी, पण पुन्हा एकदा बघू शकता 41,000पर्यंत टोकन या ठिकाणी आलेले आहेत. आता संख्या थोडीशी वाढलेली असेल, कारण मित्रांनो शेवटचे काही तास किंवा 1-2 दिवस बाकी असल्यामुळे फॉर्मची संख्या खूप जास्त प्रमाणात येत आहेत. यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, गट नंबर 5 दौंड आपण बघितलेले आहे आधीच. दुसरी गोष्ट, मुंबई लोहमार्ग या ठिकाणी खूप विद्यार्थ्यांचे मेसेज येत होते की सर या पदाबद्दल अपडेट द्या, किती फॉर्म आलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, 18,927 एवढे टोकन नंबर आणि मित्रांनो 13,820 एवढे ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी आलेले आहेत. 7 ते 8 हजाराचा फरक या ठिकाणी दिसून येईल तुम्हाला. पण खूप विद्यार्थ्यांचे मेसेज येत होते की सर लोहमार्ग या ठिकाणी आम्हाला फॉर्म भरायचा आहे, तुमच्या अपडेटची वाट बघत आहोत, त्यानंतरच आम्ही फॉर्म भरणार आहोत. तर मित्रांनो, ही अपडेट तुमच्यासाठी, कारण खूप विद्यार्थ्यांची मेसेजसुद्धा आले होते की सर लोहमार्गाबद्दल, मीरा भाईंदरबद्दल अपडेट द्या. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुमचा टोकन नंबर किंवा तुमचा ॲप्लिकेशन नंबर जोही असेल तुम्ही खालील नंबरवर मेसेज करा. किंवा मित्रांनो, तुमचे कोणतेही डाऊट असतील, कोणतेही प्रश्न असतील तर या नंबरवर मेसेज करू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो, चालक या पदाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं पुस्तक तुमच्याकडे असायलाच पाहिजे, कारण 20पैकी 20 मार्क तुम्ही जर घेतले तरच तुमचा रिझल्ट त्या ठिकाणी येऊ शकतो. कारण बाकीचे विद्यार्थीही याच तयारी करता, पण यापेक्षा जास्त तुम्हाला तयारी करायची असेल तर पुस्तक घ्या, प्रत्येक प्रश्न सॉल्व करून बघा. तुम्हाला कोणतेही डाऊट असेल तर तुम्ही सरांना मेसेज करू शकता, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी क्लिअर होईल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.